बाई, सावकाराकडून तर कर्ज घेतलंय आणि आज नेमका हप्ता आहे त्याच्यावाला. आता काय डोकं चालावं, रुपया यायला जागा नाही आहे. हां, या माणसाने तर दिलं मला पैसे घ्यायच्या टायमाला पुढं करून, आणि आता हप्ता भरायच्या टायमाला आता काय करतो काय नाही. साऱ्या सकाळचा गेलाय गावामध्ये. मला तर टेन्शन आलं बाई. तोंड तरी कोणला कोणला द्यावा. एक पट हा मुस्ते पिऊन आला का मग डोकं लावितो मला.
काय म्हणाले गजरे? हा.
बर, तुम्ही तर लेझिम खेळत आले.
ती जाऊ दे.
हम्म.
मला जेवायचं, भूक लागली.
हा?
भूक लागली.
कोणला?
मला मला.
मग त्या दारूवाल्याने दिलं नाही का जेवायला?
तू जेवण घेऊन ये, इथंच बसतो मी जेवायला. जेवण घेऊन ये.
हा?
जेवण घेऊन ये.
जेवण घेऊन ये.
हा.
तिकडे जेवण नाही आला का?
तिकडे काय जेवण भेटतं का?
तिकडे दारू बरी भेटती, मुतार डोसायला बरी तिकडे बाटल्या भरून ठेवेल राहते.
ए, गजरे, लय बोलू नको.
नाही तर.
मी लय मारेन बरं का.
कोणला?
तुला.
तो पायांवर बसता येऊ राहिलं का तुला?
तुला वाटतं असं का जास्त बोलते तू?
हा? कोण?
तू तू.
तुम्हाला असं नाही वाटत का तुम्ही जास्तच हालू राहिले म्हणून?
यायला माझा पट्टा कुठं गेला? तू पट्टा कुठं पेटून दिला का काय माझा?
मी काला पेट लावू त्या पट्ट्याला?
मग पट्टा कुठं आहे माझा?
तुलाच पेट लावायला मला टाइम नाहीये.
ए, तुझ्या आईच्या गावात पाय तुझ्या.
कोणाच्या?
तू नवऱ्याला शिवी देते का?
आणि तुमच्या इथं गाव तसंच राहू द्या शाबूत.
माझा गाव चांगला आहे.
हा.
चांगला आहे.
हा का?
हा, मग गावात आपल्याला गंगाराम शेठ म्हणते, शेठ.
हाय का शिल्लक हाय?
मग आहे आहे.
हा, बुचका सोडून हाय का काही?
काय काय कमी आहे माझ्याकडे?
शेट म्हणून राहिले.
काय कमी आहे?
हा, कमी तर काहीच नाही म्हणा.
काय कमी आहे माझ्याकडे?
ही तिनं जर मोजलं तर सगळं जास्तच आहे.
ये बघ, लय मारीन बरं का.
हे काय मोजू राहिले ना?
तू काय करते?
चार ही तिच्या पुढं तर भरलं नाही बाबा.
होय.
हा.
उगाच तुझ्यावर लग्न केलं का मी?
हा, ते मग आमच्या आई बापांच्या गरिबीला लाज नव्हती ना, म्हणून तर तू पडला मायवाल्या गळ्यामध्ये.
हा. तू हा, ते आई बापाला दोष दे, मला कशाला दोष देते?
नाही ना, तुला काला देऊ बाबा, तुला काला देऊ?
मग
त्यांनी जन्म दिलाय, कर्म थोडी दिलं.
तू लय बोलू नको, मला जेवायला आणून दे जा.
नाही नाही, हा हा, मी कमीच बोलत आहे.
हा, ते काय पाणी आहे ना,
आणि जा. असं ना शिळं पाक ते घे, होय खाय होय.
वाढून दे, वाढून.
कोण?
तू.
तो काय मला उपकार नाही पिऊन आला मुतार डोसून.
हा, तू बायको आहे माझ्या लग्नाची.
हाय ना बाबा, मग हाय ना.
हा मग नवऱ्याला वाढून देणं बायकोचं कर्तव्य आहे.
कोण कोण पण कोणची गदड नाही म्हणती वाढून द्यायला बाबा.
हा मग चाल, चाल घरी जेवण वाढून दे.
मग बायकोच आहे ना तुई वाली.
हा, तू चल लवकर, मला लय भूक लागली.
हा, जाय ना गिळ ना मग.
तू घरात ये आणि वाढून दे मला.
स्वयंपाक करेल नाही
ती गला सांगते का जरा, का अर्धी क्वार्टर पितो मी राहिलेली, क्वार्टर आणली अर्धी.
का आला? हा, मूत प्यावा ना एखाद्या गदडीचा.
हा, तू मला मूत पाजते का?
हा.
काय बाई देख ना दिवाण भीती वठुवा.
गजरे.
आणि मुत पाचती का म्हणी.
हा, तू लय बोलायला लागले बरं का?
लय तुला चव आली चौकून.
तुझं तोंड लय बोलतय.
हा.
तुझं तोंडाच आहे ना बंदोबस्त करायला पाहिजे.
हा. काय करतो मा तोंडाच्या बंदोबस्ताला?
काय करतो?
हा?
दगडात घालेन डोक्यात.
डोक्यात?
हा, तोंडात बांध कायमचं.
हा.
हा.
स्वतःच्या बुडावर बसता येईना आणि दगड उचलून मा डोक्यात घालायला चाललाय. वा रे वा पठ्ठ्या.
तुला काय वाटतं, मला दगड उचलत नाही का?
हा.
उचलत नाही का? हा, जेवण वाढून देते का तू?
काय बाय, स्वयंपाक करेल नाही रे बाबा, घरात किराणा नाही.
मग आता मी काय करू?
मा डोक्याला काय ताण द्यायचा नाही. कर्ज घ्यायला लावलं मला त्या सावकाराचा आज हप्ता आहे. हा.
त्या सावकाराला जाऊ दे तिकडे खड्ड्यात.
कोणला?
त्या सावकाराला. मला काय सांगू नको.
त्याच्याकून हातावर डाव घ्यायच्या टायमाला कसं गोड वाटलं तुला?
मला तू जेवण घेऊन ये.
हम्म?
<coughs> राम राम.
जेवण. कोण आहे राम राम करतोय?
गंगाराम, लय डांगडिंग जोरात दिसते आज गजराबाई.
घे आला पाहिजे तुझ्या आईचा नवरा.
ए,
हो, नीट बोला, नीट बोला. तुमच्या नवरा बायकोच्या भांडणामध्ये मला नका ओढू.
ए, राम राम सावकार, राम राम.
राम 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 राम. जरा जास्त होईल दिसते आज.
बसा ना सावकार, बसा.
नाही नाही, या बस. दगडा बसा, नीट बसा.
ते नीटच बसतीन ते काय तुमच्यासारखा लेजिम खेळत नाही आले ते.
म्हणजे मी नीट बसा. <laughs>
कोण लेजिम खेळतो सावकार?
हम्म.
मला सांगा, मी लेजिम खेळतो का?
नाही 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 नाही.
हा, मग बघ, सावकाराला
नाही नाही.
लेजिम थोडंच खेळ,
कळतं पण तुला कळना झालं.
हम्म.
हा.
लेजिम मी खेळत असतो. जर माझा हप्ता वेळेवर जर दिला नाही ना तर मग समोरच्या माणसाला लेजिम खेळायला येतो असतो मी.
हा.
हम्म.
माझा बोलण्याचा अर्थ गजराबाईला कळला असेल आता.
काय ते काय तुम्ही बोलला मलाच कळ.
आज हप्त्याची तारीख टळून 19 दिवस झाले, म्हणजे 19 दिवस लेट हप्ता देऊ राहिले तुम्ही. काढा बरं नोटा, काढा 5000 रुपये.
द्या पैसे द्या.
तुझ्याकडे पैसे दिले होते ना मी 1 तारखेला.
कोणा?
मी दिलं होतं बरं का सावकार?
किती पैसे? किती?
त्याला 13,000 रुपये मी दिलं होतं हप्त्याचं.
13 शून्य किती राहते?
कोणाला माहिती?
तो पाहिले का तो वाल्या बापाच्या पोटी जन्माला येऊन 13,000?
मी तुला 100च्या नोटा दिल्या होत्या.
हा का बाई?
हा.
करू का जमा करू का?
का बरं 500च्या मला मोजता नसते आल्या का?
नाही, माझ्याकडे 100च्याच होत्या, मी 100च्याच दिले.
हा ना.
हो.
गंगाराम, जरा शांत बसा आता.
हा.
तुमचं भांडण ऐकायला नाही आलो मी.
बरं बरं.
5000 रुपये ठेवा. 19 दिवस लेट झाले ना तर ते व्याज बीज काय लावित नाही मी. ऐकलं का गजराबाई?
सावकार तुम्हाला सांगू का, माझ्याजवळ काही रुपया नाही बाई द्यायला.
रुपये थोडंच बघ तुम्ही, 5000 रुपये
तुम्ही मागू राहिले 5,000, पण मी मला तुमच्या मुद्दलचं बी मला जमणार नाही द्यायला आणि याजाचं जमणार नाही द्यायला.
शोभतं का हे बोलणं?
आता काय करू मग मी? एकटी बाई माणूस काय करीन
अरे एकटी बाई माणूस, एकटी बाई माणूस पाहून, तुझा नवरा पाहून, सगळं तुझं क्रेडिट पाहून मी तुला पैसे दिले लाख रुपये.
मग? मग आता मला दिले लाख रुपये, पण मग आता नवरा इडच आहे, नवऱ्या कवी मागा ना.
त्याचं काय घंटू घेतोय काय त्याच्याकडे नाही, मी तुझ्या तोंडाकडे पाहून पैसे दिलेले. कळलं का?
काय करते मा तोंडा का पाहून मा का पान पान फुलं वा.
म्हणजे इकडे पहा, इकडे पहा, माझ्याकडे पहा, तिकडे कुठे पाहू राहिले मी?
आता मा मग आता मा तोंड काय तुम्हाला पैसे देणार आहे?
अरे ही कोणती बात झाली?
मग आता कोणची बात सांगू तुम्हाला?
मला 5,000 रुपये पाहिजे.
नाही बाय, आपल्या जवळ रुपया नाही.
अरे
नाहीच तर काय करू?
अरे हे देणं वाचतं तर याला सांगितलं असतं ना मी. हो ही बाई काय बोल राहिली ऐकू येतं ना?
हा.
सावकार, तुम्ही एक काम करा, मला 45 प्यायचे, 50 रुपये द्या.
हा काय?
50.
अरे गप.
हा का? नाही नाही, जोरात ठेव ना, जोरात ठेव ना.
गप बस.
काय ग बस म्हणते?
ए भाऊ, मला 5,000 रुपये पाहिजे. तुम्ही दोघं नवरा बायको आहे ना, झक मारा तिकडं. मला 5,000 रुपये द्या पटकन.
आता ही काही जकच मारायचं काम चालू आहे.
म्हणजे
आता आपल्याकडे पैसा नाही. हा.
हे बा, मला पुढचं पाऊल उचलायला लावू नका.
तुम्ही पुढचं पाऊल उचलून माझ्याजवळ काय सावकार?
अरे
मी काय करू, एकटी बाई माणूस.
हे बघा, तुझ्याजवळ जरी काही नाही ना, माझ्याजवळ आहे ना खूप ऑप्शन आहे.
तुम्ही ऑप्शन करा बाई, फायदा काय करायचा आता मी काय करू?
फायदा नाही, मग ते खतरनाक ऑप्शन आहे. मला वाकडा पाऊल उचलता येतं.
काही करा बाई. तुम्ही वाकडा पाऊल उचला, तुम्ही लागलं तर मला मारा, तर मी काय सांगू? तुम्ही जर त्याला काही म्हणा ना.
मार.
अहो त्याला ऐका, मी मागाशी बी बोललो ना, आता बी बोलतो, मी तुमच्या तोंडाकडे पाहून कर्ज दिलेलं आहे, कळलं का?
पण आता मला मला काही काम नाही, धंदा नाही, काहीच नाही.
याला कोणी विचारित? हा हा एक नंबरचा बेवड्या आहे, त्याला समजू राहिलं का काही? आणि तो खुशाल 45 रुपये क्वार्टरला मागू राहिला. हा, आणि तुम्ही बी खुशाल म्हणता माझ्याजवळ काही नाही, वर हात करू राहिले तुम्ही सुद्धा. मी काय म्हणतो, बऱ्या बोलनी पैसे देऊन टाका, अन्यथा मी पुढचं वाकडं पाऊल करील बरं.
अहो, सावकार काही काम नाही, धंदा नाही, कुठून पैसे देऊ मी?
काम नाही?
मग
अहो तुमचा प्रस्ताव मला आवडला. मी बऱ्याचशा लोकांना गाई म्हशीला कर्ज देतो. गाई घेण्यासाठी तुम्हाला लाख रुपये दिले, मग गाई कुठे? गाईचं शेण उचलायचं, दूध घालायचं, पैसे कमवायचे.
शेण अख्खं यांनाच खाल्लं 1 लाखाचं.
म्हणजे
ए
अख्खं शेण यांना खाल्लं, पार पाताळ बरबटी सहित यांनी.
खरे. हे बघा, तुम्ही आडवं तिडं बोलू नका. शेण खाल्लं म्हणजे नेमकं काय मला सांगा.
अहो गाईच घेतल्या नाही
गाई कुठे तुमच्या गाई?
सावकार,
यांना, यांना लाख रुपये उडावले.
बाबा बाबा बाबा,
मी नाही उडवले, मी तुझ्या त्यातला.
तुम्ही काय झोपा काढीत होते का? नवऱ्याने लाख रुपये उडवले म्हणते, मला नाही खरं वाटत आहे. ठीक आहे, तो दारू बिरू पेला असेल 50-50 हजाराची.
बाई त्याने असं बदा बदा मला कुठलं पैसे गायब केले घरातून.
हा का? म्हणजे बदा बदा कुठले तुम्ही पैसे देतात नवऱ्याला?
नाही ना, त्याला माहिती ना पैसे कुठं ठेवेल होते.
काय माहिती? तुम्ही आहे ना जास्त फालतू बडबड करू नका. गाई कुठे आहे त्या दाखवा मला. गाई तर काय पाहून आलो मी, तर गाई दिसून नाही राहिल्या का?
घेतल्याच नाही तर काय?
अरे अरे अरे, काही लाज नाही वाटत का बोलायला हे असं?
आता काय नाहीच घेतलं तर काय सांगू आता?
हा घेतल्याच नाही? मूर्ख कोणी का?
बळजबरी खोटं काला बोलू?
अहो मला एखादे कळवतं का सावकार तुम्ही लाख रुपये दिले, त्याच्या गाई घेतल्या नाही, माझा नवरा त्याच्यातून दारू प्यायला सुरुवात केली, मी पटकन आलोच त्याच्या मुंडक्यावर पाय दिला असताना.
हा ना. अहो त्याने एका एकीच पैसे गायब केले आणि कुठं ठेवले त्यालाच माहिती. रोज पिऊन ये सुटलाय.
ते फालतू बडबड बंद करा.
घरात किराणा नाही ओ सावकार, काय सांगू तुम्हाला, किराणा सुद्धा नाही.
हा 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 हे नाटकं आहे ना, हे नाटकं दुसऱ्याला सांगा. हा तुम्ही किराणा खा आणि तर भीक मागून खा, माझे पैसे मला पाहिजे.
अरे बोल ना आता.
हा?
बोल.
सावकार.
इकडे जुल्या घे सुटला.
हे नाटक नका करू मारायचे.
थांब, बोलतो मी.
हा?
बोल.
त्याची उतरल्यावर मारा. ए भाऊ बोल रे, काय करायचं?
उतरल्यावर तो माहीच मारितो.
सावकार, तुम्ही एक काम करा.
हा का? हा.
तुमचे 1 लाख रुपये घ्यायचे ना तुम्हाला?
हा.
हा ना?
हा.
तुम्ही आता एक काम करा, 2 लाख रुपये परत घ्या, त्यातलं 1 लाख रुपये तुम्हाला देतो.
हा.
हा.
घ्या
हा का?
कर्ज फिटलं.
पाहून. घ्या पाहून.
कोणत्या शाळेत शिकला तू?
आणि जे 2 लाख रुपये राहतील त्याच्यात तुम्ही मला इकत घ्या.
हा?
हा.
नाही नाही, मी बायको ऐकत नाही.
मग नाही का?
आता त्यांच्याकडून 2 लाख रुपये घेऊ.
इकू नको, पण हे बाय, ती प्रवृत्ती नाहीये माझीवाली. नाही तर आहे ना दुसरा असताना ते बी केलं असतं, पण मला वाईट मार्गाला लावायला भाग पाडू नका तुम्ही मला बरं का.
आता सावकार तुम्हाला हात जोडून विनंती बाई, तुम्हाला जे करायचं ते करा, पण माझ्याजवळ काय रुपया नाही.
काय हात जोडू नका. हात जोडू नका मला, वर हात करायला लावू नका, नाही तर माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहे. हा हा, त्याला नाही, मी तुझ्या तोंडाकडे पाहून कर्ज दिलेलं आहे.
मग मारा नाही याला धरून.
बराबर बोलला सावकार.
सांगा मला काय करायचं.
हा.
बरं आता गाई ओढून नेल्या असतं तर तुम्ही म्हणता गाई सुद्धा घेतल्या नाही.
मी नाही काय बोलू. नाही ना, याने घेऊन दिल्या हो.
हा?
काय सांगू, याने नाही घेऊन दिल्या गाई. गाई घेतल्या असत्या तर कसं का ना दूध गेलं असतं ना सावकार.
बोमट्या नका मारू, बोमट्या नका मारू. हा, माझ्या पैशाचं हे करा तुम्ही, तिकडे गांड राहा नवरा बायको. हे दागिने विक, हे सोन्याचे आहेत नाही?
पण तू
हा,
बेनटेकचे,
खोटं बोलतात. हे नाकातला
बेनटेकचे.
खोट खोट
खोटं आहे ना? बेंटेकचं आहे ना? खोटं आहे ना?
हा.
सोन्याचे बांगड्या आहेत ना?
नाही, ते 50 रुपयाला आणले आम्ही, 50.
अरे नीट बस कुद्दाळा.
हात दे, हात दे.
कोणला देऊ हात?
मला मला.
अरे तू हातात हात दिल्या पायी तर माय मागे साडेसाती लागली ना.
बसलो ना नेट.
हा, तो हातात हात दिला ना म्हणून ती साडेसातीचे दिवस पाहायला मिळू
नाही तू सावकार समोर.
मला सांगा, त्याच्या हातात हात दिले तुम्हाला ओळखून आला का?
राहिले.
हा हात करंटा आहे का दारुड्या आहे का बेवडा आहे?
अहो सावकार, हात जर सपुरा असता तर मला ओळखू आला असता.
हा,
हातच सपुरा नव्हता, सपुराच नव्हता
आंधळी आहे का तू? दिसत ना.
मी दारू पेत नव्हतो सावकार, ह्याच्यामुळं मी दारू प्यायला लागलो.
हो बाई. का म्हणून?
हा, हे शिव्या रोज देते मला, जेवायला देत नाही म्हणून दारू पितो.
ती म्हणली का दारू पे? अच्छा अच्छा, मूर्ख आहे तू.
हम्म.
तुला शिव्या नाही, तुला आहे ना रोज बदाडायला पाहिजे आणि तुझ्या कोण आहे ना घटस्फोट घेतला पाहिजे तिना.
ऐ सावकार, जास्त बोलू नको.
हा हा का?
हा,
अरे गप ना, त्याचे पैसे द्यायचे ना बावळाटा.
हा,
मग तो कसा बोलतो, त्याचा पैसे काय आपण काय ठेवणार आहे का?
हे बघा गजराबाई, मी तुम्हाला अखेरची वॉर्निंग देतो, मला पैशाचा वायदा करा बरं पटकन.
मी नाही वायदा करीत आता, हा करीन वायदा.
तो वायदा? अहो त्याला कोण विचारतं? त्याच्याकडे पाहून थोडेच पैसे दिले तुम्ही.
आता पहिला वायदा मी केला, 19 दिवस वर झाले, आता दुसरा तो करीन.
बरं का गजराबाई, तुम्ही समजदार आहे, तुमच्या तोंडाकडे पाहून मी कर्ज दिले तुम्हाला.
हा
हा बेवड्या नवरा आहे तुमचा वाला, याला नाविलाज आहे माझा. तुम्ही तिकडे गहाण राहा, याला विकून टाका, याला किलोवर कोणी बी घेईल, पण मला मला माझे पैसे पाहिजे.
आता याला किलो विकायला आता इलेक्शन नाही. इलेक्शन असतं तर याला कोंबडा म्हणून निकला असता.
बोलले गजरे तू?
बरोबर बोलले.
इलेक्शन असतं तर कोंबडा म्हणून मला ऐकलं असतं.
हा.
हा हा, इलेक्शन मध्ये
तुला काय हा? तू सावकार का? तू मला काय कोंबडा म्हणून कापायला विचार चालला काय तुझा? हा.
तो असा बी कवा उपयोग आहे मला काय?
होय.
हम्म.
आहे, कापायच्याच लायकीचा आहे. आणि जो विषय मांडला ना, इलेक्शन असताना खरंच विकला असता तो, कारण इलेक्शनला बरेचसे लोक बोकडे कोंबडे घेत असतात.
अय सावकार, तू पण माझ्या बायकोचे साथ देतो का?
डोम कोंबडा आहे सावकार.
साथ नाही, माझं कर्ज ठेव.
कर्ज तुझा कर्ज देतो, बुडवणार नाही.
मी कशाला साथ देऊ? कधी सांग ना मग.
यो गंगाराम आहे ना, कोणाचा पैसा बुडवत नाही.
माझा बुडू राहिला त्याचं काय?
तुझे पैसे सगळे देईन मी.
कधी देशील?
31 डिसेंबरला पैसे देईन मी त्याचे सगळे.
बाबो,
चार बचत गटाचे पैसे सुद्धा तो बुडावले आणि म्हणतो कोणाचीच बुडवीत नाही. छाती ठोकून सांगी सुटला.
हा का?
मग बुडवले का कोणाचे?
अरे लाज नाही लज्जाला आणि तेल नाही बज्जाला, सुधर.
आता ऐकलं का वायदा? ऐकलं का 31 डिसेंबर?
हा.
31 डिसेंबर.
मग
आठवतं का? 31 डिसेंबर म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात.
पण मग हा सुधीत राहीन का?
बरोबर, हा ध्यानावर नाही राहणार ना मुद्दाम.
हा.
नाही, मी केस शपथ सांगतो सावकार, दारू पिणार नाही मी.
अरे बाबा, सगळं जग दारू पितं 31 डिसेंबरला रे बाबा.
आणि शपथ काची घेतली?
हा, काची शपथ घेतो?
केसा शपथ.
कोणच्या केसांची पण?
हे काय हे टाळूच्या.
खालच्या का वरच्या?
हे केस
टाळूच्या. आणि
हा,
हा
तेच गळून चालले ना तो वाले.
ते तुझ्यामुळं गळून चालले.
राहतील का?
बया मा एवढा लोड आहे
तू सगळ्या त्या टाळूला काय बोलू तुला, जाऊ दे सावकार, 31 डिसेंबरला पैसे देतो तुझे.
बाई.
तेव्हा 31 डिसेंबरला नाही दिलं तर याला ते कसं काय बोल बात करतात राव तुम्ही?
ते तुमचे तुम्ही पाहावं सावकार, तुमच्या पाया पडते मी.
तुमचे तुम्ही पहा म्हणजे काय? नाही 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 गाडी, आता मला आहे ना काहीतरी वाकडं पाऊल उचलायला लागेल तुमच्याबद्दल.
आपण नाही बाई. हा तुम्ही वाकडं उचला, फक्त जाताना सरळ जा, पण आपल्या भरोशावर नाही बाई.
अहो खरं म्हणजे आता हे बोलणं शोभतं का तुम्हाला?
नाही आता मा
माझ्या ठिकाणी दुसरा असताना तुम्हाला धोपटून काढलं असतं.
अहो सावकार, मा नाईला जे मला काही काम नाहीये.
आहे ना विलाज आहे ना, काम करा, कष्ट करा, भीक मागा, भीक.
काय करते ना मग मी रोजाच्या कामाला जाते, बचत गट भरू राहिले आणि रोजाच्या कामाला जाऊन घरात किराणा भरू राहिले आणि हा चोरून नेतो पैसे.
हा,
मला तुमच्या का कामाला यायचं असलं का हा अगोदरच ऍडव्हान्स घेऊन जातो.
त्याला तुम्ही त्याचं नाव नका सांगू मला, त्याचा बंदोबस्त करा. तुमचा नवरा आहे, त्याला मारून खा नाही तर दडपून टाका त्याला, त्याला विकून टाका तुम्ही, पण माझ्या कर्जाची मला हे पाहिजे. येतो मी. हा, मान नका डोला, काहीतरी विचार करा, नाहीतर 8 दिवसाला मी पुन्हा चक्कर मारतो.
अरे तो मावच लोड देऊ राहिला, मला बीपीचा त्रास आहे.
हा,
तू काळजी करू नको, मी सांगितलं ना 31 डिसेंबरला सावकार पैसे देतो.
ए ए 31 डिसेंबर नाही, मला आहे ना 30 डिसेंबरचा वायदा कर, 30 डिसेंबरला दे मला.
बर देतो, 30 डिसेंबरला देतो बस.
तो तो सावकार तो 28 पासूनच लागू रेल राहील.
हा का?
हम्म.
नाही नाही,
आयुष्य काढले त्याच्या संग, मला त्याचं सगळं माहिती आहे.
अहो सगळं माहिती आहे ना, तर मला एवढं माहिती आहे. माझे पैसे मला माहिती आहे. अजिबात बाकीचं हे करू नका.
तुमच्या शेतात काम द्या ना मग मला.
तो पुढचा विचार आहे, देईल, पण तू फेडायला सुरुवात कर.
हा.
हे 5,000 दे.
हा.
जरी लाख रुपये ना, 5-5 हजार फेड चल.
हा.
जरी गाई घेतल्या नाही ना, कष्ट कर, मेहनत कर.
तुमच्या का काम करून फेडीन मी.
होय होय होय, पण 5-5 हजार द्यायचा प्रयत्न कर.
याला पाणी भरायला काम द्या ना.
येतो मी. तो तो काला पाणी आहे का त्याला?
पाणी भरायला.
पाणी भरायची अक्कल आहे का? दारू पिऊन तो आहे ना माझी बरबादी करील. जे पीक पाणी आहे ना त्याची नाश
हा ना. त्याचा नाश करीन.
नाही नाही,
करील.
ओ हा लय नाश काय.
मी पाणी भरेन मी.
ठीक आहे, येतो मी. खूप पाणी भरणारा भीक मागणी तर कष्ट कर काहीतरी. हा भीक कोणी देईल? भीक माग, दोघं दोघं मागा.
मी नाही मागणार.
ते बघतो सावकार.
माझे हातपाय चांगले, मला काम करायला, कष्ट करायला. मला तुम्ही काम द्या, मी करते आणि तुमचं कर्ज फेडते.
म्हणजे मी काम द्यायचं का? शोध ना तू काम, काम शोध आणि माझे पैसे ठेव.
मला काला भीक मागायला लावितो बाबा.
येतो मी.
हा, आता मोठा मला भीक भीक मागायला
फालतू बडबड करायला मला वेळ नाहीये.
बर बर
हा येतो मी.
सांगणारा. मला नको भीक मागायला सांगू. वा रे वा, याला सांग भीक मागायला.
गजरे, तू काळजी करू नको. त्या सावकाराचा पैसे आहे ना, कितीचा हप्ता आहे त्याचा?
हा हा. 5,000चा आहे ना बाई.
5,000चा ना. तू काळजी करू नको.
हा.
त्याला ना तू 2 महिन्याचा हप्ता दे, 10,000 रुपये.
कशा काय, कुठून पैसे येणार आहे?
कसा काय तुला काय करायचं, मी एका तासात पैसे घेऊन येतो.
ए बाबा, कुठं चोऱ्या माऱ्या नको करू रे बाबा.
मी चोरी करत नाही, तुला माहिती आहे का?
लोक म्हणशील तो पियतो आणि तुला चढते का काय, तो चोऱ्या माऱ्या करतो आणि तुला गोड लागत का काय?
नाही गे गजरे, तू माझा ऐक.
मग हा
मी आता हा असा जातो त्या सावकाराची त्या विहिरीवर मोटर आहे 20-25 हजाराची, ते पोत्यात भरतो, विकतो कोणाला तरी.
हा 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 हा. अरे बाबा, कवर वडशील ती मोटर पोत्यात घालून, तू आज जीव तुला जड झालाय, चालता येईना.
तुला पैसे द्यायचे आहेत ना सावकाराला,
लय टेन्शन दे सुटले बाबा तुम्ही मला.
तू का मी त्याची मोटरच विकून येतो आता.
तू मोटर इकायला जाय, पण मोटर काढायच्या टायमाला काढशील कशी काय? मोटरचीच उंची तो एवढी आहे.
अरे मी ना तो नाम्या ना, नाम्याला अर्धी पाचटून घेऊन जातो, त्याच्या गाडीवरच मोटर उचलून ठेवतो आणि नेऊन विकतो.
हा हा. पण दोघांना पोहता येतं का तुम्हाला?
मला येत मला, मी कुठं पण पोहतो.
हा
हां, तू काळजी करू नको.
काय बाबा,
त्या सावकाराला 10,000 रुपये देऊ, बाकीचं 2-4 हजार रुपये नाम्याला देऊ. येतो मी, थांबतो.
सरळ जाय ना ए बाबा, अरे सरळ जाय. काय करू ग बाई मी? बाई मला तर लय शीण आला ग आई ना. बाई नसता नवरा केला तर बरा झाला असता बाई. नवरा केला एकपट, पोरं नाही सोरं नाही काहीच नाही बाई. 1 लाख रुपये काढून बसले. आणि या भाड खावाना एवढ्या 1 लाख रुपयाचा चुराडा केला आणि सावकार लागल तसं बोलून गेला बाई. जाते मी ना आता शांती ग जाते, तिला विचारिते बाई कुठं वावरात काम आहे का, उपत्यात जायला सुरुवात करते. काय करावं मग आता, जावंच लागल बाई.
नवरा झालाय एकपट आणि सावकार झालाय दुप्पट.